काळाबाजार. लेखक प्रशांत रायडे. त्याने मागे वळून पाहिले तर ती रांग खूप लांब होती. त्याने एक नजर त्या रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येकावर फिरवत त्यांचे निरीक्षण केले. त्या रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येक चेहऱ्यावर एक आस होती की आज तरी त्यांना मूठभर अन्न मिळेल का? घरातील जीवांना निदान एक वेळ का होईना पेजेचं पाणी तरी मिळेल का? आणि याच आशेवर प्रत्येक जण तासन तास उभा होता त्या रांगेत. गेले 2 महिने ती रांग अर्ध्यावरती आल्यावर, "ए, रेशन संपले रे, पुढच्या खेपेला या," असे सांगणारा, किंबहुना दरडवणारा तो वाणी धान्याच्या बाबतीत काळाबाजार करायचा हे उघड सत्य होते. त्या विभागातील जवळपास प्रत्येकालाच ते ठाऊक होते. पण तरीही त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यास सहसा कुणीच धजावत नव्हते. त्या दिवशीही तेच झाले. ती रेशनची रांग अर्ध्यावर येताच, "रेशन संपले आहे, पुढच्या खेपेला या," असे त्याच्या नोकराने फरमान सोडताच ती रांग पुन्हा त्या वाण्याला शिव्या शाप देत विस्कळत झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वाण्याच्या मृत्यूची बातमी संपूर्ण विभागात पसरली. त्या विभागातील निष्पाप लोकांच्या पोटाशी खेळणाऱ्या त्या वाण्याचा कुणीतरी खून केला होता. त्याच्या मृत्यूने काळ्या दुनियेतील वस्तादांना जब्बर धक्का बसला होता. तर त्या विभागातील निष्पाप जनतेने सुटकेचा निश्वास मात्र सोडला. धन्यवाद.